बुधवारी पार पडणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी अतिसंवेदनशील गडचिरोली जिल्ह्यातील संवेदनशील आणि अतिसंवेदनशील मतदार केंद्रावर हेलिकॉप्टरनं मतदान केंद्राकडे पाठवण्यात आले आहे. अहेरी विधानसभा मतदारसंघातील 76 निवडणूक विभागातील 304 मतदान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना EVM machine आणि इतर युनिट्स भारतीय हवाई दलाच्या MI-17 हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं सुरक्षितपणे 14 बेस कॅम्पमध्ये पोहोचवण्यात आले. यावेळी निवडणूक विभागाच्या पथकाचे समाविष्ट अधिकाऱ्यांचे बँड, फुले आणि भेटवस्तू देऊन स्वागत करण्यात आलं. गडचिरोली जिल्ह्यात आरमोरी, गडचिरोली आणि अहेरी या 3 विधानसभा मतदारसंघातील 972 मतदान केंद्रांपैकी 17 ते 19 नोव्हेंबरपर्यंत हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं 211 मतदान केंद्रांवर मतदान अधिकारी आणि मतदान साहित्य पोहोचवलं जाणार आहे. अहेरी विधानसभा मतदारसंघात रविवारी 76 जणांना, सोमवारी 25 आणि मंगळवारी 44 जणांना हेलिकॉप्टरनं मतदान केंद्रावर नेलं जाईल. तर गडचिरोली विधानसभा मतदारसंघात 18 नोव्हेंबरला 13 पथकं हेलिकॉप्टरनं पाठवण्यात येणार आहेत. तर आरमोरी विधानसभा मतदारसंघात 18 नोव्हेंबरला 39 पथकं तर 19 नोव्हेंबरला हेलिकॉप्टरनं 14 पथकं पाठवण्यात येणार आहेत. जिल्हा निवडणूक अधिकारी संजय दैने आणि जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक उमेदवारांची सुरक्षित वाहतूक करण्यात येत आहे.